आणि आता सविस्तर बातम्या पाहूयात. बुलेटिनच्या सुरुवातीलाच अतिशय महत्त्वाची बातमी आहे. आज हिंगोली शहरात manoj jarange patil यांच्या उपस्थितीत जनजागृती शांतता रॅली निघते आहे. ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी सरकारला दिलेला कालावधी हा 13 जुलैला संपतोय आणि याच पार्श्वभूमीवर मराठवाड्यातील 8ही जिल्ह्यात जनजागृती शांतता रॅली manoj jarange patil यांच्या उपस्थितीत निघेल. या रॅलीला हिंगोली जिल्ह्यातून आजपासून सुरुवात होईल. 11 वाजता हिंगोली शहरातून ही रॅली निघणार आहे. जरांगे पाटील यांना यावेळेस हिंगोली जिल्ह्यातील सकल मराठा बांधवांकडून 51 उखळी तोफांची सलामी देखील देण्यात येईल. तर हिंगोली जिल्ह्यातील लाखो मराठा समुदाय या रॅलीत सहभागी होणार आहे. आजपासून पहिल्या टप्प्यात रॅली सुरू होते. manoj jarange patil यांच्या नेतृत्वात ही रॅली निघणार आहे. सकाळी 11 वाजता रॅलीला सुरुवात होईल. याच रॅलीमध्ये लाखो मराठा बांधव येतील अशी शक्यता देखील वर्तवण्यात येते. हिंगोलीतून या रॅलीला सुरुवात होते. ओबीसीतून आरक्षण मिळावं या मागणीसाठी सरकारला दिलेला कालावधी हा 13 जुलैला संपतोय आणि याच पार्श्वभूमीवर मराठवाड्यातील 8ही जिल्ह्यांमध्ये जनजागृती शांतता रॅलीचं आयोजन करण्यात आलंय. जरांगे पाटील यांच्या उपस्थितीत ही रॅली निघेल.